कासरा लागला होता बैलाच्या पायाला. मात्र बैलाच्या पायाला कासरा लागला तर आम्हाला वाटली झाले थोडी जखम, मात्र थंडीमध्ये ती त्याला अवघड पडली आणि भरपूर त्याला मागात पडली ती जखम आणि ती चिघळत राहिली. मात्र तेच चिघळत राहिली, आम्ही दवागोली करीत राहिलो. आज 76व्या दिवशी बैल कमबॅक होऊन आज चांगला गुलाल घेतला बैलाने. त्यानंतर हेमंत शेठ फुलोरे त्या दिवशी बैलाला बघायला आलते का काय कसं काय रिकवर झाले का नाही झाले. सर्वांचा प्रेम आहे बैलावरती. आजचा गुलाल खूप महत्वाचा होता आम्हाला, कारण मी सांगतो 76 दिवसामध्ये मी अड्ड्यात फक्त 2 वेळा गेलो असेल, कारण काहीतरी आपल्याला बी कुठेतरी कंता होती का एवढा मोठा बैल आज आपला दुखापतीमध्ये आहे. आज भरपूर इच्छा आमची घाटावरती जायची होती. 17 तारखेला मोठा मैदान झाला तेव्हा पण होती, कुठेतरी निराश झालो, पण काही हरकत नाही. बैल आमची पुढे इच्छा पूर्ण करेल ही आम्हाला गॅरंटी आहे. आणि बैल जरी घाटावरती दिसला तरी तुम्हाला मान भारत केसरी हरण्या आणि भारत केसरी मथुर याच्यामध्ये दिसेल. पहिल्या सुरुवातीला कुठेतरी चांगला कमबॅक घाटावरती बी होईल.
मित्रांनो, आपल्या समोर आहे छोटा लक्ष्या. भरपूर दिवस झाला आपला छोटा लक्ष्या मैदानामध्ये नव्हता आणि अखंड या मुंबई बिंजोरमध्ये एक चर्चा होती लक्ष्याला नक्की काय झालंय. तर आज खूप चांगला एक आपल्याला बघायला भेटला नियोजन. पिसर्वे पाठीमध्ये आपल्या लक्ष्याचा एक नियोजन झाला आणि गाडी गुलालात राहिली. त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहे आणि लक्ष्याला आतापर्यंत कुठे ठेवला होता, त्याची काय नक्की एक चर्चा होती की लक्ष्याला काय झाले, त्याविषयी आपण अक्षयदादाशी बोलणार आहे. अक्षयदादा नमस्कार.
नमस्कार,
काय सांगशील आज पहिले सर्वात आधी गुलालासाठी तुला खूप खूप अभिनंदन, कारण आज आपला लक्ष्य भरपूर दिवसामध्ये मला तर वाटतं 2 ते 2.5 महिने लक्ष्य हा घरीच होता आणि त्याच्यानंतर आज काढला आणि काढल्यानंतर गुलाल झालाय.
धन्यवाद.
काय सांगशील?
आज भरपूर पोरांची इच्छा होती का बैल मैदानामध्ये यायचं, कारण आम्ही 2 फेरे टाकले होते पहिले. बैल कव्हर झाल्यानंतर आम्ही 2 फेरे टाकले होते, कारण आज 76 दिवस झाले बैलाला, का बैल आज 76 दिवशी निघला बैल आज मैदानामध्ये. आणि आमची सर्वांची इच्छा होती की बैल गुलालामध्ये राहावा आणि बैलांनी काहीच निराश न करता अंतरामध्ये गाडी केली. आणि आकाश आमचे चांगलेच मित्र आहेत गोलवलीचे, एकदम मैत्रीपूर्ण गाडी झाली. आणि अशी मित्रामित्रांमध्ये जर गाडी झाली तर पुढे बैलगाडा क्षेत्र आपला टिकेल, कारण मैत्री मैत्रीमध्ये गाडी करणं आणि जास्ती जल्लोष नाही केला आम्ही. मी गाडीवरती बी चढत नव्हतो, पण बलराम पोरांनी फोटो करण्यावरता चढवला. मात्र आकाशला पण मी फोन करून, आकाशने फोन करून मला अभिनंदन केलं, कारण दोघांचे एकमेकाला आम्ही गळ्यात हात घालून होतो कालती का काही तू जिंकला तर तुझ्या गाडीवर आहे, मी जिंकलो तर माझ्या गाडीवर तू ये, असं झालं होतं. आणि आज बैल चांगला पळाला आणि आमचे मित्र विकी शेठ तुर्भे यांचा वादळ पण आज भरपूर फॉर्ममध्ये आहे आणि त्यांनी आम्हाला बी बैल दिला, त्यांचे बी आभार व्यक्त करतो मी, कारण आज त्यांचे बी गाड्या 2 गाड्या पडल्या होत्या आता मधीत, पण त्यांचा बी कमबॅक झाला आणि आज चांगली गाडी गुलालात राहिली आमची.
एकत्रित आपण असं म्हणावं की लक्ष्याला जितक्या दिवसाचा आराम भेटला नक्कीच आज त्याचा तो स्वरूप आपल्याला बघायला भेटला आणि गाडी आपली गुलालात राहिली. आणि विशेष त्याच्यासोबत पळाला आपला विकीचा वादल. नक्कीच वादलची पण मुंबईमध्ये खूप चर्चा आहे आणि आपल्या लक्ष्याची पण खूप चर्चा आहे. तर लक्ष्याला नक्की काय झालं होतं आज त्याच्याविषयी आपण बोलूया.
26 जानेवारीला गाडी झाली होती.
देसाई पाटीवरती राहुलदादांचा मथुर होता आणि आपला लक्ष होता. निंबाळकर सरांच्या विरुद्ध गाडी झाली होती, मैत्रीपूर्ण गाडी झाली होती. मात्र नंतर बैल जिंकून आल्यानंतर फॅन फॉलोइंग आता मित्रपरिवार वाढत चालू बैलाचा, तर भरपूर फोटो करायला येत होते. तर बैल कदरला होता थोडासा, बैलाला एवढी सवय नाही एसन बारबार धरायची, तर बैल कदरून थोडासा कासरा लागला होता बैलाच्या पायाला. मात्र बैलाच्या पायाला कासरा लागला तर आम्हाला वाटली झाले थोडी जखम, मात्र थंडीमध्ये ती त्याला अवघड पडली आणि भरपूर त्याला मागात पडली ती जखम आणि ती चिघळत राहिली. मात्र तेच चिघळत राहिली, आम्ही दवागोळे करीत राहिलो. आज 76व्या दिवशी बैल कमबॅक होऊन आज चांगला गुलाल घेतला बैलाने.
नक्कीच ना, त्याच्यासाठी तर खूप खूप अभिनंदन तुम्हाला.
धन्यवाद.
आज तुमची जी मेहनत होती, आज 76 दिवस म्हटलं तर खूप मोठा तुम्ही एक विश्रांती घेतली, त्याचा कुठं ना कुठं फल दिलंय तुम्हाला लक्षाने. पण 76 दिवसामध्ये भरपूर काही तुमच्या मनामध्ये आलं असेल, आज आपल्या लक्षाचा काय होईल, त्याच्यानंतर आपल्याला कसं पैरे भेटतील, कसा रिकवर करायचा, तर ती ट्रीटमेंट तुम्ही कशी केली त्याची मग?
पैऱ्यांचं तर पहिले म्हणजे बैलाची आम्हाला टेन्शन नव्हती, कारण बैल जर 76 दिवस बसतो किंवा मागच्या वर्षी 6 महिने बसून पण बैलांनी गुलाल चांगला घेतला होता. मात्र बैला जेवढा आराम असेल ना तेवढा बैल जोरात पळतो आणि आम्हाला गॅरंटी होती बैल जर आरामातच होता, 76 दिवस बैल खुटीवरच्या खुटीवर होता, तरी बैलांनी पहिल्याच फेऱ्याला दणका दाखवला होता का मी कुठेतरी कमी पडणार नाही आणि आपली इज्जत कुठे कमी होणार नाही. कारण आज बैलांनी पहिला फेरा टाकला तेव्हा बी चांगला पडला, दुसरा फेरा टाकला तेव्हा बी चांगला पडला, नाही 2 फेरे टाकून आम्ही संयमात गाडी खेळलो आज आणि चांगला गुलाल झाला.
विकी दादांनी पण नक्कीच एक विश्वास ठेवला. आज इतके दिवस बैल बसून आहे तरी पण तुम्हाला त्यांचा वादल दिला. त्यामध्ये आजच्या अड्ड्यामध्ये एक बघण्यासारखी गाडी होती.
बघण्यासारखी गाडी होती आणि विक्कीला पहिले आम्ही गाडी पळवली होती, त्याला अंदाज होता ही गाडी चांगलीच पळते, कारण जी गाडी आमची खालून सोडून निघते ना तर पुढे बैल ओव्हरटेक केला की एकदा कोणाला उचलून देत नाही गाडी. तसंच आज ओव्हरटेक केला बैलांनी खालून आणि नंतर गाडी भरपूर अंतरात झाली, 2 ते 3 चक्रात गाडी झाली.
लक्षाची ना आपण जितकी वैशिष्ट्य सांगू तितकी कमीच आहेत, कारण बैलाचा स्वभाव आहे ना एकदम शांत आहे. अड्ड्यामध्ये गेल्यावर मला वाटतं लहान मुलगा किंवा वय वृद्ध माणूस त्याला पकडू शकतो, तर नक्की तुम्ही त्या प्रकारे त्याला ट्रेन केलाय. तर कसं काय सर्व काही मॅनेज करतो तुम्ही आतापर्यंत?
आतापर्यंत बैलाला एवढी आवड आहे ना, असा माणूस त्याच्या बाजूला गेला का त्याला चोलला ना का बैल एकदम शांत राहतो. आणि तुम्ही पण भरपूर याला त्याची बाईट घेतली, तुम्हालाही माहित आहे, तुम्ही पण चोलत असता. बैलाला जेवढा माणूस जवळेल ना तेवढा त्याला चांगला वाटतोय.
आज आपल्या मुलांचा जेवढी पण मुलं होती आपल्या सोबत, मित्र परिवार, नक्कीच ना त्याही पण एक विश्वास दाखवला तुमच्या सोबत. लास्ट टाइम आपण 26 जानेवारीला बघितले, साथ नाही सोडली, जशी आपल्या लक्षाने आपली साथ नाही सोडली तशी आपल्या मित्रही सुद्धा साथ नाही सोडली, त्यांच्याविषयी काय सांगाल?
मित्र परिवाराला तर माहीतच आहे, कारण लक्ष जेव्हा जेव्हा निघतो तेव्हा तेव्हा चांगलाच आपल्याला कधी या वर्षी तर आम्हाला बैलांनी एकही गुलाल ना पडला बैलाचा, सर्व गुलालातच राहिले बैल आणि सर्वांना गॅरंटी होती का बैल आज पण गुलाल घेईल, कारण जो फेऱ्याला त्यांनी दणकम दाखवला होता ते कुठेतरी त्यांनी आज कमबॅक केला आणि चांगली गाडी झाली.
फेरा कुठे टाकला होता याचा आधी?
आधी आपण दोन फेरे काढले, मान भारत केसरी हरण्या याच्यामध्ये एक फेऱ्या काढला, एक तुर्ब्याचा वादळ याच्यामध्ये फेरा काढला. आणि आम्ही एक शब्द दिलेला होता विकीला का बैल जेव्हा काढेन तेव्हा तुझ्याच बैलात काढेन, आणि आज तो शब्द आम्ही निभावला.
नक्कीच आज तुम्ही म्हणता की शब्दाला इतकी किंमत आहे ना, आज तुम्ही दाखवून दिलं ते की बैलाचा काय गण हो, किती दिवसामध्ये निघो, तो पलवायचा म्हणजे तो विचार केला तो आज तुम्ही पूर्ण करून दाखवला.
विकीला शब्द आम्ही दिला होता 24 जानेवारीला का जेव्हा बैल निघेल तेव्हा तुझ्याच बैलात काढेन, कुठल्याच बैलात ना निघणार. कारण भरपूर बैलांचे फोन होते बी, आम्ही कुठल्या बैलात ना करता. आज आमची मैत्री बी चांगली भावासारखा आहे, माझ्या मोठ्या भावासारखा सल्ला देत असतो. त्याच्यानंतर विशाल असेल, हे पण चांगला आमच्या भावासारखा आहे, एक सल्ला देत असतात. आणि त्याच्यानंतर भरपूर फोन यायचे शुभम दादांचे की बैल कसा आहे, गौरव असेल, हे सर्व मित्र परिवार आमचा सर्वांचे, विनोद शेठ चिखले पनवेल, त्याच्यानंतर हेमंत शेठ फुलोरे त्या दिवशी बैलाला बघायला आलते का काय कसं काय रिकवर झाले का नाही झाले, सर्वांचा प्रेम आहे बैलावरती. आज बैल सिद्ध करून दाखवतोय.
नक्कीच ना, मोठ्या मोठ्या पायऱ्या पलूनशा त्याचा त्यांनी तो एक या होता तो सिद्ध करून दाखवलाय की मी कुठेही कमी नाही, मुंबई बिंजोर असो किंवा काही असो, पण माझ्यामध्ये जी धमक आहे ती दाखवतो मी आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारचा निराशपणा दाखवित नाही तो.
आम्ही यावर्षी म्हणजे ना गुलाल न पडण्याचं कारण सांगतो तुम्हाला का नियोजन करतो एकमेव म्हणजे माझा मोठा भाऊ बंटी मडू शिदी करवले, आणि अख्खा शिदी करवले गाव होताच, कारण 100 फुटावरती ते 200 फुटावरती शिदी करवले गावाचे ते पिसारा गाव आहे. आणि तिथे जर मैदान असला तर ते इच्छुक असं असतात शिदी करवलेवाले. आणि आज पूर्ण गाव होता, जर गावामध्ये 2-3 हल्दी होत्या तरी पूर्ण गाव होता, प्रेम असेल बैलावरचा. आणि दुसरा मित्र परिवार बी भरपूर होता, कारण बऱ्याच दिवसामध्ये लक्ष मैदानात आला तर सर्वांना आनंद होता आणि तोच आनंद आज बैलांनी सिद्ध करून दाखवला.
नक्कीच याला आपण म्हणू शकतो की लक्षाचा आज कमबॅक झाला आणि नक्कीच विषय तुम्हाला गुलाल भेटला. अजून काय सांगाल आजच्या गुलाला विषयी, कोणाला समर्पित करणार आजचा गुलाल हा तुम्ही?
आजचा गुलाल म्हणजे मी तुम्हाला सांगतो ना, आजचा गुलाल खूप महत्वाचा होता आम्हाला, कारण मी सांगतो 76 दिवसामध्ये मी अड्ड्यात फक्त 2 वेळा गेलो असेल, कारण काहीतरी आपल्याला बी कुठेतरी कंता होती का एवढा मोठा बैल आज आपला दुखापतीमध्ये आहे आणि जर बैल येऊन असला तर कुठेतरी अड्ड्यात जायची इच्छा नव्हत, कारण आपला आता आज बैलांचे जे नाव कळले, आज भरपूर इच्छा आमची घाटावरती जायची होती. 17 तारखेला मोठा मैदान झाला तेव्हा पण होती, कुठेतरी निराश झालो, पण काही हरकत नाही, बैल आमची पुढे इच्छा पूर्ण करेल ही आम्हाला गॅरंटी आहे. आणि बैल जरी घाटावरती दिसला तरी तुम्हाला मान भारत केसरी हरण्या आणि भारत केसरी मथुर याच्यामध्ये दिसेल पहिल्या सुरुवातीला, कुठेतरी चांगला कमबॅक घाटावरती बी होईल.
म्हणजे नक्कीच आज राहुल दादाचं म्हटलं तर 1001 दावणीला आपला लक्ष नेहमी त्यांच्या दावणीमध्ये पलताना दिसतोय. तसंच आपला हेमंत दादा म्हटलंय एक आज या अखंड महाराष्ट्रामध्ये त्यांच्या नावाची चर्चा आहे, कारण त्यांच्या दावणीला असलेला तो महान भारत केसरी हरण्या, हिंद केसरी हरण्या, त्याच्यामध्ये जर आपला लक्ष दिसला तर नक्कीच आपलं नाव पण अखंड महाराष्ट्रामध्ये होईलच. कारण आम्ही अपेक्षा करतो, कारण लक्ष हा खूप पळणारा बैल आहे आणि नक्कीच यांनी मोठी मोठी मैदानं गाजवावी.
आज आम्हाला तुम्हाला सांगतो ना, फक्त एकच इच्छा राहिली आमची, फक्त घाटावरची, ती लवकरच पुढे होईल. कारण आता बैलाला एवढ्या लागल्यामुळे आम्ही घाटावरती नियोजन नव्हतं केलं. आता सोमनाथ जगदले असतील, ज्यांनी आम्हाला वासरू घेऊन दिला, त्याचे भरपूर फोन येतात का अक्षय एकदा आमच्याकडे पलो, माझी बी इच्छा आहे. कोणाची इच्छा नसेल, जर त्यांनी वासरू घेऊन दिले आम्हाला काहीतरी, त्याची बी इच्छा असेल का माझ्या नावामध्ये बैल वरती पलावा, ही त्याची पण इच्छा आहे आणि त्याची इच्छा लवकरच बैल पूर्ण करणार. कारण जर बैल खालती चांगला पळतोय आणि जर वरती पण चांगलाच पळेल, कारण बैलामध्ये तेवढी धमक आहे म्हणून बैल पळतो आज.
आजचा हा आपला पाठीचं नियोजन कसा होता? कारण पिसारे पाठी म्हटली तर याची लकी पाठी आहे.
पिसारे पाटील लकी म्हणजे असा का बैलाला जेवढा चर रान असेल ना तेवढा बैल चांगली गाडी घेतोय. आता मागच्या वेळी पण न विसरण्यासारखी गाडी झाली होती, तुम्हाला माहित आहे. आणि त्याच्यानंतर आता एक गाडी झाली, कारण दोन्ही गाड्यांना बैल एकदम एवढा पल्ला होता ना का कधी आम्ही ना विसरू शकत. या पाटीला एवढा बैल पळतो ना की चर पाटीला बैल चांगलाच पळतोय.
नक्कीच जास्त वेळ नाही घेऊ मित्रांनो, आताच लक्ष आलेलं आहे पलून आणि गुलाल घेतलंय त्यांनी. दादांना पण भरपूर सारी कामं असतात आणि बैलाचं संगोपन म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे, आज त्याच्या पायावर लागलेला, आज 76 दिवस त्याच्याजवळ जी एक मेहनत घेतली दादांनी, त्यांच्या पूर्ण परिवाराही, आई वडिलांनी, सर्वही त्यांच्या बाबांनी, नक्कीच त्या मेहनतीचा फल आज दिलाय त्यांना. आणि दादा तुमचा लक्ष हा नेहमी असंच गुलालात राहो, आपल्या चॅनल करून नेहमी तुम्हाला शुभेच्छा असतील आणि लवकरच आपला लक्ष हा 3 फेऱ्यामध्ये आपल्याला बघायला भेटेल ही अपेक्षा करतो.
धन्यवाद, तुम्ही पण आलं वेलात वेल करून, कारण नेहमी तुमच्या मुलं आज बैल पुढे झाले, कारण एकमेव बैल दिसाचं कारण युट्यूब वरती असेल, आज दिसाचं कारण तुमच्याच मुलं आज बैल पूर्ण आले. आता तुम्ही बी आले होते पण तेव्हा गाडी जमली होती, काय हरकत नाही. आज तुम्ही आमच्या घरी एक वेल काढून आले आणि आज एक आमचा वेलात वेल काढून मुलाखत घेतली, तुमच्याबद्दल धन्यवाद.
चालेल, भेटू आपण लवकरच.